नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अशी शंका आहे ना की Varun रिमोटने तीन किलोमीटरची रेंज धरेल की नाही? तर आज आपण तुमची शंकेचा निवारण करू. अँटिना सेट करण्याची पद्धत लक्षात घ्या. अँटिना जितका लांब वायर असेल तितका हाईटवर घेऊन मोकळ्या एरियात आकाशासमोर सरळ उभा करा आणि खालती एक मेटलचा तुकडा लावा. काही शेतकऱ्यांनी आम्हाला प्रश्न विचारले आहे, तर आपण तो प्रश्नावर चर्चा करू. पहिला प्रश्न, घर आणि शेताच्या मध्ये झाडे असेल तर रिमोट काम करेल? हो, झाडे आणि शेतामुळे रिमोटची रेंजला काय अडचण नाही येणार. दुसरा प्रश्न, एक शेतकरीने आम्हाला विचारला, माझा स्टार्टर नदीवर आहे आणि खोल भागात आहे, तर रिमोट रेंज धरेल का? हो, आपण डिव्हाइस सोबत लांब वायर देत आहोत, तर खोल भागात रेंजची समस्या नाही. तिसरा प्रश्न, अँटिना इलेक्ट्रिक खांब्यावर उभा केला तर चालेल का? अँटिना इलेक्ट्रिक खांब्यावर लावू नका. काठी किंवा पाईप घेऊन त्यावर आकाश समोर सरळ स्थितीत अँटिना उभा करा. चौथा प्रश्न, डोंगराळ भागात शेत असेल तर काय? लाईन ऑफ साईटमध्ये डोंगर नसेल तर तीन किलोमीटर रेंज अवश्य धरेल. तरी पण रेंज नाही मिळत असेल तर अँटिनाची जागा चेंज करा. त्यानंतर पण समस्या येत असेल तर तुमच्या लोकेशन आम्हाला मेसेज करा किंवा आमच्या service number nine double five double eight three five seven double वनवर कॉल करा.